बऱ्याच वेळा शंकरपाळी बनवताना शंकरपाळी तेलात फुटतात, नाहीतर शंकरपाळी खूप कडक होतात. एकदम परफेक्ट शंकरपाळी बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आजची आपली रेसिपी आहे शंकरपाळी. आता थोड्या दिवसातच दिवाळीच्या फराळाला सुरुवात होणार आहे आणि फराळामधला लहान मुलांच्या सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. अगदी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची आणि शंकरपाळी तेलात फुटू नये व शंकरपाळी कडक होऊ नये त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे हा मैदा. आता हा मैदा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे वाटीच्या प्रमाणात घ्यायचा आहे. आता एका वाटीने मी हा मैदा पूर्ण मोजून घेते. इथं 4 वाटी मैदा भरलेला आहे आणि अगदी थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे, काही हरकत नाही, आपण 4 वाटीचं प्रमाण घेऊयात. आता या मैद्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला तूप मोजून घ्यायचं आहे. आता 4 वाटी मैद्यासाठी आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तूप जास्त अजिबात गरम होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम करून या मैद्यामध्ये आपल्याला हे तूप व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुपाचं प्रमाण अगदी योग्य ठेवायचं, म्हणजे आपली शंकरपाळी अगदी परफेक्ट बनतात. अशा पद्धतीने मोठे बनायला लागले म्हणजे आपलं व्यवस्थित हे तूप या मैद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आता आपण ज्या वाटीने मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे यामध्ये. आणि ही साखर या पाण्यामध्ये आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे, म्हणजे याचा पाक होऊ द्यायचा नाही. आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे याचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता 1 वाटी पाण्यामध्येच मी पूर्ण हे सारण भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे याचा गोळा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता व्यवस्थित आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता 4 वाटी मैद्यासाठी 1 वाटी साखर हे योग्य प्रमाण आहे. साखर थोडी जास्त झाली म्हणजे आपले शंकरपाळी ही तेलामध्ये फुटतात आणि तूपही जास्त झालं म्हणजे आपली शंकरपाळी तेव्हासुद्धा तेलामध्ये फुटतात. त्यामुळे हे साखरेचं आणि तुपाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट घ्यायचं आहे आपल्याला. आता 20 मिनिट मी हे सारण झाकून ठेवलेलं होतं आणि 20 मिनिटानंतर आपल्याला परत हे मस्त असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याची आपल्याला शंकरपाळी बनवायला घ्यायची आहे. आता हाताने व्यवस्थित आपल्याला आपण चपाती बनवताना जसा गोळा तयार करतो तसा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याची आता आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आता साईडचं आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याला व्यवस्थित असा आकार देता येईल. त्यानंतर मी जो शंकरपाळी बनवायचा जो चम्मच असतो त्या चम्मचने ही शंकरपाळी बनवून घेते. आता तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी बनवून घेऊ शकता. मी अशी तिरप्या आकारात थोडीशी ही शंकरपाळी कट करून घेते आणि पोळी लाटताना थोडीशी जाडसरच पोळी लाटायची, म्हणजे जास्त पातळी नाही आणि जास्त जाडसरही नाही, अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
जर आपण पोळी जाड लाटली तर शंकरपाळी ही मध्ये थोडी कच्ची राहतात आणि जर पातळ पोळी लाटली तर शंकरपाळी कडक होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अगदी व्यवस्थित अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी ही बनवून घेते. थोडी तिरप्या आकारामध्ये मी हे शंकरपाळी कट करून घेते, म्हणजे खूप मस्त असा आपल्या शंकरपाळीला आकार येतो. आता अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी ही बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला शंकरपाळी तळायला घ्यायची आहे. आता गॅसवरती मी तेल गरम व्हायला ठेवते. आता इथं तेल गरम होत असताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे, जास्त कडकडीत असं तेल तापवू द्यायचं नाही. थोडंसंच गरम झालं म्हणजे यामध्ये आपल्याला शंकरपाळी सोडायची आहे. अगोदर असा छोटासा गोळा सोडून पाहायचा, म्हणजे हा गोळा पटकन असा वर आला नाही म्हणजे आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला शंकरपाळी सोडायची आहे आणि शंकरपाळी सोडल्यानंतर अगदी 2 मिनिट याला आपल्याला अजिबात हलवायचं नाही आणि 2 मिनिटानंतर मस्त अशी मंद गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. आणि इथं शंकरपाळी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, म्हणजे मोठ्या गॅसवरती अजिबात तळायची नाही, कारण मोठ्या गॅसवरती जर आपण ही शंकरपाळी तळली तर ही वरतून लाल होतात आणि आतून कच्ची राहतात. त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरतीच ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. मस्त लालसर बदामी रंग येईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा लालसर बदामी रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता जी शंकरपाळीची पोळी आपण लाटतो ती पोळीसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित लाटायची आहे, म्हणजे ती पोळी जर पातळ झाली तर आपली शंकरपाळी कडक होतात आणि जर जाड झाली तर शंकरपाळी ही खूप नरम होतात आणि आतून कच्ची राहतात. त्यामुळे आपल्याला पोळी लाटताना अगदी व्यवस्थित पोळी लाटायची आहे. त्यानंतर शंकरपाळी तळताना जे आपण तेल तापवून घेतो ते तेलसुद्धा आपल्याला कमी तापलेलं हवं आहे, म्हणजे एकदम कडकडीत तेलामध्ये ही शंकरपाळी अजिबात तळायची नाहीत. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये जर तळली तर तेव्हासुद्धा आपली शंकरपाळी कडक होतात. त्यामुळे अशा कमी तापलेल्या तेलामध्येच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. त्यानंतर साखरेचं प्रमाणसुद्धा अगदी योग्य प्रमाणात घ्यायचं आहे. साखरसुद्धा आणि तूपसुद्धा जास्त झालं म्हणजे आपली शंकरपाळी ही तेलामध्ये फुटतात. आता अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी ही तळून घेतलेली आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे आणि अगदी बिस्किटांसारखीच खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. खूप मस्त अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.